औसा तुंगी जाणाऱ्या वानवडा गावातील मुख्य चौकातील रस्त्याला तळ्याचं स्वरूप रस्त्यावरील खड्ड्यातील पाण्यात ग्रामस्थांनी लावले बेश्रमाचे झाड औसा तालुक्यातील वानवडा या गावातून औसा तुंगी जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर वानवडा हे गाव असून या गावातील मुख्य चौकातील रस्त्यावर सालाचे बारा महिने पाणी भरलेलं असतं व खड्ड्यावरील साचलेल्या पाण्यात डासांनी थैमान घातलं असून रस्त्यावरील खड्डे खड्ड्यात साचलेलं पाणी आणि त्यावर बसणारे डास यामुळे वानवडा गावातील लोकांचं आरोग्य धोक्यात आलं असून गावात डेंग्यू मलेरिया यांसह आजाराचे अनेक रुग्ण असल्याचं ग्रामस्थांनी गेल्या दोन वर्षांपूर्वी औसा तुंगी रस्ता कामास मंजुरी आली खरी परंतु झालं डांबरीकरणाचं काम झालं खरं परंतु गावातील अंतर्गत सिमेंट रस्त्याचं काम जुना रस्ता खोदून करण्यात यावा अशी ग्रामस्थांची मागणी असताना कंत्राटदार आपली मनमानी करत आहे त्याच रस्त्यावर खडी सिमेंट टाकून रस्ता करत असल्याने ग्रामस्थांनी रस्ता अडवल्याने रस्ता करण्यासाठी कंत्राटदार येत नसल्याने ग्रामस्थांना अक्षरशः गुडघाभर पाण्यातून प्रवास करावा लागतोय तरी संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष घालून रस्ता लवकरात लवकर रस्त्याचं काम तात्काळ करावे अशी मागणी ग्रामस्थांतून केली जाते यावेळी चेअरमॅन अशोक वीर श्याम सूर्यवंशी किरण सोमवंशी गणेश माने राहुल सोमवंशी राहुल काळे खंडू सूर्यवंशी दत्ता निकम विशाल निकम सुनील भंताळे निकम खंडू सूर्यवंशी शिवराज निकम नितन सोमवंशी लखन सोमवंशी सो उद्धव सोमवंशी विशाल सोमवंशी दत्ता निकम पद्माकर मिरकले शंकर लोहटकर रामदास सोमवंशी सह गावातील ग्रामस्थ उपस्थित होते आहे दोन वर्षापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या रस्त्याची बातमी लावली होती आणि मग शासनाला जाग आली आणि मग रस्ता मंजूर झालेला आहे परंतु दोन वर्षापासून या रस्त्याचं काम भूतेदाराच्या आर मोठ्यापणामुळे आणि त्याच्यात त्या रुबामुळं काम बंद आहे त्यामुळे शेतकऱ्याचे गावकऱ्याचे इथून पुढे जाणाऱ्या तुंगी मा मसलगाव मालकुंजी या प्रवाशाचे बेहाल होत आहेत गावातील नागरिकांना या रस्त्याने चालता येत नाही म्हातारे माणसाला लेकरांना बाळणा या चिखलामुळे या खड्ड्यामुळे या पाण्यामुळे चालता येत नाही सध्या आणि हीच परिस्थिती जर पावसाळ्यात राहिली तर आणखीन त्रास वाढणार आहे त्याची दखल घेऊन प्रशासनानं लवकरात लवकर रस्ता करावा पाठीमाग सिमेंट रस्ता करायचा होता पण तो खोदकाम करून करायचा असल्यामुळं त्यांनी तसं न करता डायरेक्ट खडी टाकली त्याच्यावर मुरुम न टाकता खडी टाकली त्यामुळं काही गावकऱ्यांनी तो रस्ता अडवला हो त्यामुळं त्यावेळेस जो गुद्दार पुरून गेलाय तो आणखी यायला तयार नाही आता पण जे डांबरीकरण झाले ते सुद्धा दर्जाचं काम झालेलं आहे एक दोन लेअर असते एकच लेअर टाकलेला आहे बीबीएम केलेला ले ले एक लेअर टाकला एक लेअर आणखी वाचवला त्यांनी अरे साइड न बदलेला नाही साईड पट्ट्या भरलेल्या नाहीत पूर्ण बोगस काम झालेलं आहे याची दखल घेऊन लवकरात लवकर काम करावं ही हो। मागच्या दोन वर्षापूर्वी आपल्या चॅनल लोकनायक चॅनलच्या मार्फत या वानवडा माळकुंजी मसलगा तुंजी माळकुंजी या रस्त्याबद्दल आपल्या चॅनल मार्फत आवाज दिला होता आवाज उठलेल्या दिल्यानंतर या कामाला मंजुरी मिळाली दोन वर्ष झालं काम मंजूर होऊन सुद्धा गावातील अंतर्गत गावातून जाणारा जो रस्ता आहे तो जैसे त्या परिस्थितीत आहे आमचं म्हणणं होते की गावातला रस्ता हा सिमेंट रस्ता उकरून करावा परंतु संबंधित गुत्तेदार आमच्या मागणीला कसलीच दखल किंवा दाद येत त्यामुळं आज ही परिस्थिती गावामध्ये उद्भवलेली आहे आमचं आमची मागणी एकच आहे की या चॅनलच्या मार्फत जो काय कामाला उशीर होत आहे तो लवकरात लवकर काम पूर्ण करून आमची अडचण दूर करावी खड्ड्यात रस्ता एक रस्त्यात खड्डा आहे आज या प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही वानवडा गावातील ग्रामपंचायत समोर मेन रस्त्यावर वृक्षारोपण केलेला आहे कमीत कमी ही बेश्रम अधिकारी गुत्तेदार या गोष्टीची दखल घेऊन तरी व्यवस्थित काम करतील आणि पावसाळा सुरू होण्या अगोदर काम कम्प्लीट करतील एवढीच आपल्या ह्या चॅनलच्या मार्फत विनंती रस्त्यामुळं आणि गावात एवढ्या अडचण होईल या रस्त्यामुळं आता गुत्तेदार आता ती ते आम्हाला तेवढा काय अनुभव ते नाही त्यांना आता गावात कोण अडवले काय हे आम्हाला काय अनुभव नाही तेवढा पण रस्ता लवकरात लवकर व्हावं आणि लवकर त्यांनी करून घेव काय इश्यू असेल ते हो, मिटवून सगळं रस्ता लवकर करून घ्यावं हो, आता हे गावचा मुख्य रस्ता आहे ग्रामपंचायत बघा वानवडा ग्रामपंचायत समोर हे असा एवढा मोठा खड्डा पडलाय हे गावचा पूर्ण म म्हणजे महत्वाचा रस्ता आहे इथून गावातून एवढं आरोग्य धोक्यात आहे ह्या गावाच्या रस्त्यामुळं पूर्ण आता हे प्रदूषण म्हणा हे म्हणा सगळं गावातून ह्या ह्या रस्त्यामुळं वाढत चाललंय हे जरा तुम्ही ज्या गावामध्ये सध्या म्हणजे डेंग्यूचे रुग्ण भरपूर वाढले आहेत ह्या रस्त्यामुळं आता हे प्रदूषणमुळं किंवा ढासामुळं वाढत चालले हे बघा तुम्ही हे सगळं दिसतंय तुम्हाला आणि त्याच्यावर तुम्ही काहीतरी पर्याय काढा एवढच आमच्या गावकऱ्याची लवकरात लवकर लक्षता होव एवढंच आमची माहिती रस्त्याच काम हे कुठलं हे औसामाळको रस्त्या काय रस्त्याच रस्त्याचे काम आहे दोन वर्षापासून मंजूर येऊन सुद्धा रस्ता झालेला नाही पूर्ण कच्चा रस्ता केलेला आहे पक्का रस्ता केला नाही मेन भागा चौकामध्ये ग्रामपंचायत समोर बघा कसे खड पडलेले आहेत किती पाणी थांबलेलं आहे गावकऱ्यांनी कसं वागायचं बघायचं प्रत्येक वाहन गेल्या पाच ते सहा महिने बसून या रस्त्याचं काम चालू होत अचानक पण ते बंद पडलं पण वावसा ते माळकोंची रस्ता काम पूर्ण झालेलं आहे पण वानवडा ते म्हणजे गावातील अंतर्गत रस्ता राहिलेला आहे हा सिमेंट रस्ता आहे आणि दोन पुलं राहिलेली आहेत गावातले आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता राहिलेला आहे म्हणजे रस्त्याच काम खोद काम करून करायचं होतं म्हणजे गावातील घरे जे आहे ते खाली पडत आहेत त्यामुळे रस्त्याच काम आढळलेलं आहे ते संबंधित प्रशासनाने या रस्त्याची दखल घ्यावा आणि रस्त्याचं काम पूर्ण करावं लोकनायक न्यूज साठी जीवन जाधव हो लातूर लोकनायक न्यूज